हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
समजा पाणी जरी येत नसेल नळाला तरी सुद्धा पोलीस स्टेशनला फोन केला जातो, साहेब आमच्या नळाला पाणी येत नाही म्हणून. म्हणजे ऍक्च्युअली ते काम महेश वाघमोडे साहेबांचं आहे, मात्र त्यांना माहित आहे की रात्री अकरा वाजता एकच फोन सुरू असतो, हा एकच फोन उचलला जातो आणि तो म्हणजे पोलिसांचा फोन असतो. मला हबीबनं अगोदर कॉल करून सांगितलं की असा असा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला तुम्हाला बोलायचं आहे किंवा तुम्हाला कार्यक्रमाला तुम्ही याल का, येतो म्हटलो मी. आणि त्यानंतर मला कार्यक्रमाची पत्रिका नितीन खरे सरने पाठवून दिली आणि त्यात एक शब्द होता, प्रमुख वक्ते. प्रमुख वक्ते हा थोडासा जड वाटणारा शब्द होता, खूपच जड शब्द आहे आणि पत्रकारांना सांगायचं म्हटल्यानंतर ते थोडंसं चॅलेंजिंग काम आहे. तरी सुद्धा आता त्यांनी प्रमुख वक्ते हे नाव त्याच्यामध्ये पत्रिकेमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. आणि एक पत्रकारांचा पोलीस अधिकाऱ्यांचा ऋणानुबंध असतो. पत्रकार आणि पोलीस आणि प्रशासन खूप चांगलं नातं असतं आणि त्या नात्यातून खूप चांगले चांगलं काम होत असतात, लोकांना न्याय मिळत असतो. आणि जो कॉमन मॅन आहे, जो आपण म्हणतो कॉमन मॅन, त्या कॉमन मॅनची दुःख पत्रकार आपल्या पत्रकारितेतून व्यक्त करतात आणि प्रत्येकाचं दुःख जे आहे ते पोलिसांपर्यंत पोहोचत असतं. म्हणजे एक असा वर्ग आहे मुंबईमध्ये, नवी मुंबईला मी एस सी पी म्हणून काम करत होतो, तर एक वर्ग असा आहे, समजा काय जरी झालं म्हणजे घरात समजा पाणी जरी येत नसेल नळाला तरी सुद्धा पोलीस स्टेशनला फोन केला जातो, साहेब आमच्या नळाला पाणी येत नाही म्हणून. म्हणजे ऍक्च्युअली ते काम महेश वाघमोडे साहेबांचं आहे, मात्र त्यांना माहित आहे की रात्री अकरा वाजता एकच फोन सुरू असतो, हा एकच फोन उचलला जातो आणि तो म्हणजे पोलिसांचा फोन असतो, तर त्यामुळे ते फोन करतात नक्कीच. असं कोण आहे का इथं की आपल्याला जर समजा आपल्याला थकवा आला, कंटाळा आला तर आपण थिएटरला पिक्चर बघायला जातो, नाट्यगृहामध्ये जातो. त्यानंतर इतर आपले जे छंद असतात ते छंद, मग सायकलिंग आहे, त्यानंतर फालक सरांनी सांगितल्याप्रमाणे रनिंग आहे किंवा इतर गोष्टी करत असतो आपण. असं कोण आहे का इथं आज खूप थकवा आलाय, खूप कंटाळा आलाय, चला जरा जगदीश पाटील सर, चला जरा बाजारपेठ पोलीस स्टेशनला जाऊन येऊया, असं कोण म्हणते का? म्हणते का कोण? तर अनेक त्रासलेला दुःख इथपर्यंत आलेला असतं त्याचं दुःख, आणि त्यानंतर तो व्यक्ती पोलीस स्टेशनला येत असतो आणि त्यानंतर मग त्यांचं दुःख समजत असतं. ते दुःख समजा त्यानं जर गुन्हा दाखल केला तर पत्रकारांचा फोन असतो, साहेब काय झालं नेमकं, काय दाखल झालंय का वगैरे, तुमचे खालचे लोक माहिती देत नाहीत आम्हाला.
आणि मग कोणाला फोन करा, डीवायएसपीला फोन केला जातो. मग डीवायएसपी थोडंसं त्यांच्या परीने सांगतात किंवा खालच्या लोकांना सांगतात की अशा पद्धतीनं तुम्ही त्यांना माहिती द्या वगैरे. तर हे असे पोलीस खात्याचं आणि पत्रकारांचे खूप चांगले संबंध निर्माण होत असतात. समाजाची डार्केस्ट जी बाजू आहे ती डार्केस्ट बाजू सुद्धा पोलिसांना माहीत असते. समाजाचा जो एक आरसा असतो तो आरसा सुद्धा पोलीस आणि पत्रकारांना माहीत असतो आणि या अनुषंगाने आपले ऋणानुबंध होत असतात. पत्रकार दिनाच्या निमित्तानं बोलत असताना किंवा सांगत असताना एक दोन तीन गोष्टी मला बोल, खूप काय मोठं वक्ते म्हटल्यानंतर एक अर्धा तास पाऊण तास असा विषय नाही का, तर तुम्ही खूप यातले काही लोकांना सत्कार पण घ्यायचा, मला वाटतं नवरत्नांचा सत्कार पण आहे, तर त्यामुळे जास्त न बोलण्यापेक्षा काय थोडंसं पॉईंट वाईज बोलण्याचा आपण प्रयत्न करूया. ही जी पत्रकारिता आहे, भारतामधली पत्रकारिता, जेम्स ऑगस्टस हिकी यांनी बंगाल गॅझेट नावाचं जे एक वर्तमानपत्र आहे एकोणतीस जानेवारी सतराशे ऐंशीला हे सुरू केलं. आणि त्याच्या मागचा हेतू वेगळा होता. त्याच्या मागचा हेतू काय होता की जाहिरात करणं, एखाद्या गोष्टीची जाहिरात करणं. तर जेम्स ऑगस्टस हिकी यांचं डो-, यांच्या डोक्यात काय होतं की काही थोडंसं जाहिरात करणं किंवा एखादा कंटेंट जो आहे तो कंटेंट पुढे नेणं, या अनुषंगाने त्यांनी ते पहिलं जे बंगाल गॅझेट नावाचं किंवा त्याला पंग-, बंगाल जन-, ज-, जनरल असं सुद्धा म्हटलं जातं, तर ते सुरू झालेलं होतं. आणि हे काय, हे, हे भारताचं पहिलं मुद्रित किंवा मुद्रित जे आहे ते पहिलं मुद्रित हे वर्तमानपत्र होतं किंवा ते आठवड्याला सुद्धा पहिल्यांदा डिक्लेअर व्हायचं. त्याच्या निमित्तानं आपण एकत्र आलेलो आहे आणि त्याचं कारण काय आहे तर सहा जानेवारी आजच्या दिवशी, आजच्याच दिवशी बाळशास्त्री जांभेकरांचा किंवा दर्पणकारांचा जन्मदिवस आहे आणि आजच्या दिवशी भारत महाराष्ट्रातलं पहिलं किंवा मराठी पहिलं दैनिक जे आहे दर्पण नावाचं ते सुरू झालेलं होतं. दर्पणचा अर्थ वेगळा होता. दर्पण कशासाठी होतं, जो विधवा विधवांच्या विधवांचे विवाह व्हायचे तर त्याच्यावर समाजाचं प्रबोधन करण्यासाठी बाळशास्त्री जांभेकरांनी ते वर्तमानपत्र सुरू केलेलं होतं. त्यानंतर भारतामध्ये अशिक्षित म्हणजे इलिटरसी भरपूर होती, निरक्षरता होती, तर त्या निरक्षरतेच्या अनुषंगाने पण ते सुरू केलेलं होतं. आज सोपं आहे, आज युट्यूब चॅनल झालेले आहेत, त्यानंतर प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये प्रचंड बदल झालेले आहेत, टेक्नॉलॉजी डेव्हलप झालेली आहे. म्हणजे मी पाहिलेलं आहे की साधारणतः दोन हजार दोन हजार सहाच्या दरम्यान जर एखादी बातमी पाठवायची म्हटलं तर आपल्याला आपल्याला फॅक्स मशीन असते, फॅक्स मशीन आपण बातमी पाठवायचो. तर आता जे जुने पत्रकार आहेत श्रीकांतजी, ते त्यांना माहीत असेल. आज ती सिच्युएशन नाही, व्हॉट्सअपला आपण पाठवून देतो किंवा एखादं प्रिंट काढतो, आपण लिहितो आणि त्यानंतर ते व्हॉट्सअप करतो, ईमेल करतो, अशा पद्धतीने करतो. मात्र त्या कालावधीमध्ये म्हणजे अठराशे बत्तीसला ज्यावेळी सहा जानेवारी अठराशे बत्तीसला दर्पण सुरू झालं त्यावेळी किती चॅलेंजेस असतील बघा. म्हणजे त्यांचं जे गाव आहे ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या देवगड तालुक्यामधलं पोंभुर्ले गाव, त्या गावामधून आपले बाळशास्त्री जांभेकरांचं सुरुवात झालेली होती. आणि इथून कोकणातून आलेला माणूस एवढं मोठं स्वप्न बघतो आणि पहिलं मराठी दैनिक सुरू सुरू करतात ते, आणि त्यानंतर या चळवळीला सुरुवात झाली. पुढच्या कालावधीमध्ये अनेक पुढं ह्याच्या पुढे जाऊन सुद्धा म्हणजे रा-, राजाराम मोहन रॉय राजाराम मोहन रॉय यांनी एक बंगालीमध्ये संवाद कौमुदी नावाचं एक वर्तमानपत्र सुरू केलेलं होतं आणि त्याचा हेतू हाच होता की समाज सुधारणा, विधवा विवाहाच्या अनुषंगाने असेल किंवा स्त्रियांच्या विरुद्धचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न मांडण्यासाठी संवाद कौमुदी सुरू केलं होतं. मिरातुल अखबार नावाचं एक वर्तमान पर्शियन वर्तमानपत्र होते, ते पण राजाराम मोहन रॉयने सुरू केलेलं होतं. म्हणजे एवढी खूप मोठी परंपरा आहे. आणि नंतर मग ज्यावेळी आपला हा स्वातंत्र्य लढा लढला गेला त्यावेळी लोकमान्य टिळक यांनी केसरी हे मरा केसरी हे मराठी वर्तमानपत्र आणि मराठा हे इंग्रजी वर्तमानपत्र सुरू केलेलं होतं आणि त्याच्या माध्यमातून लोकांना संघटित करण्याचं काम केलं. आपण असं म्हणतो, ज्यावेळी आपलं आपले भारताचं संविधान स्वीकारलं गेलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचं संविधान लिहिलं, जगातलं सगळ्यात मोठं संविधान, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही, जवळपास नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास हा दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस आम्ही एमपीएससी मध्ये महेश आपण तो शिकलेला आहे बघा, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढा प्रदीर्घ कालावधी. आणि त्या प्रदीर्घ कालावधीनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मसुदा समितीचं अध्यक्ष नेमलं आणि आपण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी काय केलं होतं, आपण हे भारताचं संविधान स्वीकारलेलं होतं आणि आपण काय म्हटलो, we the people of India, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताक बनवण्याचं स्वप्न आपण पाहिलेलं होतं. आणि ते स्वप्न पाहण्यासाठी एक फ्रेमवर्क होती, फ्रेमवर्क इंग्रजांची स्टील फ्रेम वेगळी आणि आपण निर्माण केली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्या भारतीय संविधान सभेने निर्माण केली जी जी फ्रेम होती ती फ्रेम वेगळी होती. त्या फ्रेममध्ये जे चार खांब होते किंवा जे पिलर होते, तर त्यातला पहिला पिलर होता आपलं पार्लमेंट किंवा ज्याला संसद असं म्हटलं जातं, पहिला पिलर आहे. म्हणजे आपणच निवडून दिलेले जे आपले लोकप्रतिनिधी आहेत, for the people, of the people, by the people, it's called democracy. लोकांनी लोकांचे लोकांसाठी चाललेले शासन म्हणजे लोकशाही. तर त्या लोकशाहीमधून आपण निवडलेले जे आपले लोकप्रतिनिधी आहेत, मग आपले आमदार असतील, खासदार असतील, आमदार आपल्या विधानसभेमध्ये कायदे करतात, खासदार लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये कायदे करतात. तर हे पहिला जो खांब आहे, पहिला जो पिलर आहे तो म्हणजे संसद आहे. त्यानंतर दुसरा पिलर जो आहे तो एक्झिक्युटिव्ह म्हणजे कार्यकारी संस्था जी आहे. मग कार्यकारी संस्थेचा भाग मी सुद्धा आहे. जे कायदे अवलंबले जातात ते त्याची अंमलबजावणी करण्याचं काम मी करतो. वाघमोडे साहेब पण त्या सिस्टमचा एक भाग आहे. या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील आणि सगळे त्यांची जी टीम आहे, तर हे सगळं एक्झिक्युटिव्हचा किंवा मंत्रालयात ते सचिव असतील, धोरण धोरण इम्प्लिमेंट करणारे वगैरे, तर हा दुसरा पिलर आहे. तिसरा जो पिलर आहे तो तिसरा पिलर म्हणजे ज्युडिशियरी. ही ज्युडिशियरी जी आहे ती आपल्या भारताचं संविधान जे आहे त्या संविधानाला अनुसरून कायदे आहेत की नाहीत या अनुषंगानं कायद्याचं पुनरावलोकन आहे, रिव्ह्यू जो आहे तो रिव्ह्यू करण्याचं काम किंवा जजमेंट पास करण्याचं काम ज्युडिशियरी करत असते. आणि चौथा आणि सगळ्यात महत्वाचा स्तंभ तो म्हणजे मीडिया, किंवा त्याला प्रसार माध्यम म्हटलं जातं. त्याच्यामध्ये तुम्ही काम करता आणि एक प्रेशर ग्रुप, एक दबाव गट म्हणून तुम्ही काम करत असता. ज्या ज्या गोष्टी समाजातल्या ज्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या चुकीच्या गोष्टी आपल्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून किंवा तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून त्या सगळ्या सगळ्या सगळ्यांसमोर आणण्याचा तुम्ही प्रयत्न करता.
या ना तुम्ही.
ते सगळ्यांसमोर आणण्याचा प्रयत्न करता. हे सगळं करत असताना तुमचं ध्येय काय असतं? तुमचं ध्येय एवढं असतं की एखादा जो विषय आहे, समजा एखाद्या ठिकाणी अन्याय झालेला असेल त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम तुम्ही करता. असं म्हटलं जातं, अन्यायाची चीट आणि न्यायाची चाट जी आहे ती तुमच्या पत्रकारितेमध्ये नक्कीच आढळते. अनेक पत्रकार अनेक पत्रकार हे आपल्याला एक वेगळी दिशा देत असतात आणि ती दिशा जी असते ती तिमिरातून तेजाकडे म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं काम हे सगळे पत्रकार करत असतात आणि अशा पत्रकारांच्या माध्यमातून अनेक गोष्टी घडत असतात. मी एक दोन प्रसंग सांगतो. पोलीस अधिकारी काम करत असताना एक दोन प्रसंग तुम्हाला सांगतो. एक प्रसंग मी यापूर्वी पावणे चार वर्ष DYSP इस्लामपूर म्हणून काम केलं, तिथला एक प्रसंग आहे, वास्तववादी प्रसंग आहे की पत्रकार काय करू शकतात. पत्रकारांनी जर आपले डोळे उघडे ठेवले आणि ती डोळे ठेव उघडे ठेवून पारदर्शक अगदी राजहंसाप्रमाणच्या भूमिकेमध्ये कुठल्याही न्यूट्रल राहून जर काम केलं किंवा एखादा विषय जर लोकांच्या समोर आणला तर काय होऊ शकतं त्याचं एक उदाहरण देतो मी. एक साधारणतः जानेवारी दोन हजार बावीसच्या दरम्यान एक पत्रकार आहेत आमच्या म्हणजे इस्लामपूरमध्ये एक पत्रकार आहेत, तरुण भारतचे पत्रकार युवराज निकम, त्यांचं नाव पण मी घेतो. त्यांनी एक बातमी लावली होती आणि त्या बातमीमध्ये एक नऊ वर्षाचा मुलग्याला कॅन्सर झालेला होता, ब्लड कॅन्सर झालेला होता आणि तो मृत्यूशी झुंज देत होता. आणि त्या अनुषंगाने एक बातमी दोन तीन कॉलमची तरुण भारतला बातमी आली आणि ती बातमी आल्यानंतर ती बातमी आल्यानंतर अनेक लोकांनी मदतीला सुरुवात केली. मी तिथं DYSP होतो. आम्ही कोरोनाच्या कालावधीमध्ये, कोविडच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी एक माणुसकीचं नातं नावाचं एक चळवळ उभा केली होती. त्या माध्यमातून गोरगरिबांना अन्नधान्य जवळपास अडुसष्ट दिवस अन्नधान्य दिलं होतं, ऑक्सिजनची मशीन पुरवलेली होती आणि अनेक कामं केली होती. तर त्या ग्रुपच्या माध्यमातून काही मदत करता येते का का या अनुषंगाने त्या ग्रुपवर थोडं मेसेज टाकला. आपण संकेत सचिन पाटील नावाचा मुलगा, नऊ वर्षाचा मुलगा, त्याचे त्याचे वडील जे आहेत एका साखर कारखान्यामध्ये कामाला होते चिटबॉय म्हणून, पण तो साखर कारखाना बंद पडलेला होता. आई मोलमजुरी करायची आणि अशा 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 त्या मुलाला खूप कमी कालावधी दिलेला होता की त्याच्या भरपूर त्याच्या शरीरामध्ये बदल होत होते. आणि त्यानंतर आपण काय करतो का, आपण काय करू शकतो का या अनुषंगाने मी त्या ग्रुपवर आम्ही मी टाकलं. साधारणतः एक बारा ते तेरा तासामध्ये त्या ग्रुपवर साधारणतः दोन लाख रुपये जमा झाले. आता दोन लाख रुपये जमा झाल्यानंतर त्याला खर्च काय करायचा आहे, कोल्हापूरच्या डॉक्टरशी बोललो तर तो म्हटला की ऑपरेशन करून चालणार नाही, बोन मॅरो ट्रान्सप्लांट केला पाहिजे. बोन मॅरो ट्रान्सप्लांट करा करायचं म्हटलं तर त्याला खूप मोठा खर्च आहे, त्याला अडतीस लाख रुपये साधारणतः खर्च होता. मग आम्ही हार नाही मानली. आणखीन पुन्हा जो क्राऊड फंडिंग आहे त्या क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून आम्ही अनेक लोकांना, मुंबईतल्या काही एनजीओ आहेत, इंडियन कॅन्सर सोसायटी आहे, त्या कॅन्सर सोसायटीला सुद्धा आम्ही अप्रोच केला आणि त्या माध्यमातून आव्हान, सोशल मीडियाच्या माध्यमातून आव्हान सुरू केलं. आणि त्या आव्हानाच्या नंतर तुम्हाला सांगायला मला आनंद होतो, पुढच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये जवळपास अडतीस लाख रुपये गोळा झाले. आणि अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस या दिवशी मी स्वतः मी हायकोर्टला गेलो होतो, मुंबई हायकोर्टला. त्या दिवशी मी सुद्धा त्या ठिकाणी गेलो होतो आणि S R C C hospital Haji अलीच्या जवळ आहे बघा, जे म्हणजे इंडियामधले किंवा जगातले जे टॉपचे हॉस्पिटल्स आहेत पिडियाट्रिक्समध्ये मुलांसाठी, मुलांच्या उपचाराचे, तर ते हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलमध्ये त्याला ऍडमिट केलं. वडिलांचा बोन मॅरो ट्रान्सप्लांट त्याच्यामध्ये झाला आणि प-, साधारणतः अठ्ठावीस मार्च अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस ते जवळपास, अ, पंधरा एप्रिल दोन हजार बावीस, दीड महिना तो, तो जो मुलगा आहे संकेत सचिन पाटील, तो त्या ठिकाणीच ऍडमिट होता. बोन मॅरो ट्रान्सप्लांट झाला आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की एक सहा महिन्याची ट्रीटमेंट पूर्ण झाल्यानंतर तिथल्या पूर्णा कुरकुरे मॅडम आहेत, इंडियन कॅन्सरच्या एस आर सी सीच्या कॅन्सर डिपार्टमेंटच्या प्रमुख आहेत, तर त्यांनी त्याच्या वडिलांना सांगितलं की किमान हा मुलगा ऐंशी वर्ष जगेल, किमान ऐंशी वर्ष जगेल. आता याच्यामध्ये काय झालं, एक पत्रकार, एक कोण पत्रकार, युवराज निकम नावाचे तरुण भारतचे पत्रकार, त्या पत्रकारांनी एक बातमी दिली. त्यांना सुद्धा तिथल्या एका कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं की असं असं झालेलं आहे. त्यानंतर ती तो विषय आमच्याकडे आला आणि त्या माध्यमातून सगळे लोक एकत्र झाले, क्राऊड फंडिंग तयार झालं, अडतीस लाख रुपये गोळा झाले आणि त्याच्या माध्यमातून त्या मुला, आणि तो मुलगा आता शिकतो, शाळेला आहे, आता तो मुलगा सहावीला आहे, ते शाळा सुद्धा तिची सुरू झालेली आहे. म्हणजे एका एका मुलाला जीवनदान देण्याचं काम कोणी केलं तर एका पत्रकाराने. तुम्ही म्हणाल, तुम्ही म्हणाल, तुम्ही म्हणाल की साहेब नाही, ते तुम्ही अजिबात नाही, मला माहितच नव्हतं, मला स्वप्न पडलेलं नव्हतं की तो मुलगा नऊ वर्षाचा मुलगा ब्लड कॅन्सरनं ब्लड कॅन्सर झालेला आहे त्याला आणि तो मृत्यूशी झुंज देतोय, माहित नव्हतं. म्हणजे एका पत्रकाराने एक छोटीशी जी ज्योत आहे ती ज्योत पेटवण्याचं काम त्या पत्रकाराने केलं आणि म्हणून एवढा मोठा आणि त्याला पुनर्जन्म मिळाला त्या मुलाला. त्या मुलाला म्हणजे सहा महिने, आठ महिने, दहा महिने आयुष्य दिलं होतं डॉक्टरांनी सांगितलं होतं. बोन मॅरो ट्रान्सप्लांट नंतर त्याला ते बोन मॅरो ट्रान्सप्लांट मॅच झाला आणि त्यानंतर सगळं झालेलं. दुसरं एक उदाहरण सांगतो मी. आता मी कोल्हापूरचा आहे. कोल्हापूरमध्ये असं आता कुठल्या वर्तमानपत्राचं मी नाव घेत नाही, तुम्ही म्हणाल साहेब वर्तमानपत्रात जाहिरात करायला आलेला आहे का वगैरे, नाहीतर ते मागं आमचे नरेंद्र पाटील बसलेले आहेत, नरेंद्र पाटील म्हणतील किती भारी झालं हे. तर कोल्हापूरमध्ये कुठला जरी पेपर वाचला तरी ते म्हणतात पुढारी वाचलो म्हणून सांगतात. म्हणजे कुठला जरी, म्हणजे तिने लोकसत्ता वाचला, लोकमत वाचला, त्यानंतर पुण्यनगरी वाचला, तरुण भारत वाचला, सकाळ वाचला, कुठला कुठे गेला होतास, म्हणजे जसं आपण पाणी पिल्यानंतर कुठलं पाणी, तर मग बिसलरी पाणी पिलो म्हणतात बघा. त्यानंतर निरमा म्हणतो बघा, निरमा, वॉशिंग पावडर निरमा, आपल्यामध्ये जे बसले आपल्यामध्ये भिनलेलं आहे ते, तर त्या पद्धतीनं सगळं अशा पद्धतीने केलं जातं. तर पुढारीमध्ये माझा एक मित्र आहे विजय पाटील, तो आता पुण्यनगरीला चीफ रिपोर्टर आहे, माझा खूप जवळचा मित्र आहे. तर त्याने एक बातमी छापलेली होती, आताच एक साधारणतः पंधरा दिवसापूर्वी बातमी छापलेली होती आणि ती बातमी अशी होती की कोल्हापूरला थेट पाईपलाईन योजना आली. म्हणजे एक डॅम आहे काळमवाडी डॅम, त्या काळमवाडी डॅम मधून कोल्हापूरला डायरेक्ट पाईपलाईन योजनेतनं क्लीन पाणी आलं. आता महेश तुम्हाला माहित असेल ते काळमवाडी योजना. आणि हे झाल्यानंतर ज्या ज्या नदीमधून आम्हाला पाणी मिळायचं, जी नदी म्हणजे पंचगंगा नदी, ती जगातली सहाव्या नंबरची प्रदूषित नदी म्हणून थोडासा त्याचा उल्लेख केला जातो. भरपूर प्रदूषण आहे, कोल्हापूर शहरातलं सगळं जे आउटलेट आहे ते सगळं त्या नदीमध्ये वगैरे जातं वगैरे. तर या पार्श्वभूमीवर त्या ज्या नदीचं आत्मवृत्त, नदी आता ठीक आहे ना, काळमवाडीचं पाणी आलं, थेट पाईपलाईन योजनेतनं पाणी आलं, म्हणून त्या पंचगंगा नदीला विसरता कामा नये आपण. म्हणून एका पत्रकारानं मी पंचगंगा नदी बोलते नावाचं एक सुंदर सुंदर एक आर्टिकल लिहिलं आणि त्यातून मग त्या, त्या पंचगंगा नदी बोलते, पंचगंगा नदीचं मनोगत त्याच्यामध्ये पत्र इतकं सुंदर केलं होतं की तुमच्या डोळ्यामधून पाणी आलं पाहिजे. आणि म्हणजे अक्षरशः त्या पंचगंगा नदीची आणि आपली अटॅचमेंट किती होती. आपण ठीक आहे, आपण त्याला पाणी सोडलं, सगळं सांडपाणी सोडलं, केमिकल सोडलं, हे केलं ते केलं, तरी पण त्या, त्या नदीनं आपल्याला जीव दिला होता, प्राण दिला होता. आणि या अनुषंगाने त्यांनी बातमी लावलेली होती. आणि ती बातमी लावल्यानंतर त्या बातमीनंतर आणखीन सुद्धा म्हणजे वेगवेगळ्या स्तरावरून मग काय म्हणजे, म्हणजे प्रशासकीय स्तरावरून खूप चांगल्या पद्धतीचे बदल केले गेले पंचगंगा नदीच्या प्रदूषणाच्या अनुषंगाने वगैरे. म्हणजे पत्रकार काय करू शकतात, तर पत्रकार अशा पद्धतीने काम करत असतात. पोलीस खात्यात काम करत असताना पत्रकारांशी खूप चांगला संबंध येत असतो आणि अनेक वेळा अशा काही गोष्टी असतात की ज्या गोष्टी पत्रकारांना आणि पोलिसांनाच माहीत असतात. कायदा आणि व्यवहाराची सांगड घालून त्या पद्धतीने पुढे जावं लागतं. मी एक तुम्हाला दिवस सांगतो, दोन ऑगस्ट दोन हजार तेवीस, मी इथलाच, मी मेच्या एंडला इथं DYSP जॉईन झालो होतो आणि दोन ऑगस्टचा एक प्रसंग होता. दोन ऑगस्टला रविवार होता. आता रविवार म्हणला की इतर दिवशी सगळं असतं, पण रविवार आमचा दिवस थोडा सुट्टीचा दिवस असतो. इतर दिवशी सकाळी गेलं की रात्री अकरा बारा एक वाजत असतात घरी जायला वगैरे. आणि दोन ऑगस्टला सकाळी साधारणतः साडेआठच्या दरम्यान, म्हणजे नुकताच उठलो होतो, माझे मित्र कोल्हापूरहून आलेले होते, महाराष्ट्र एक्सप्रेसनं आलेले होते. आता मित्रांना वेळ द्यायचा का तर एवढ्या लांबून आले होते वगैरे. आणि तेवढ्यात आपला अमोल पाटील, अमोल पाटील दुर्दैवानं आपल्यामधून निघून गेला तो. अमोल पाटील माहीत असेल कदाचित तुम्हाला, आपला खडक्याचा अमोल पाटील. तर या हा जो अमोल पाटील आहे, अमोल पाटीलचा फोन आला की साहेब एक दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि थोडंसं काहीतरी विचित्र दिसते. एक लेडीज आहे, त्या लेडीजचे कपडे वगैरे तिच्या अंगावर नाहीत वगैरे आणि तिच्यावर हल्ला झालेला आहे, कदाचित तो रेप पण असू शकतो आणि खूपच सिरियस झालेला आहे. दोन तारखेला ते होतं आणि चार तारखेपासून काहीतरी पावसाळी अधिवेशन सुरू होणार होतं. पटकन आवरलं आणि त्या ठिकाणी गेलो. आणि गेल्यानंतर पाहिलं तर ते थोडीशी अवस्था विचित्रच होती. त्या त्या लेडीजच्या अंगावर काय सगळे जे इनर गार्मेंट्स होते ते बाहेर पडलेले होते आणि त्यानंतर ती लेडीज पण ह्याच्यामध्ये होती, म्हणजे खूपच सगळे इंज्युअर्ड झालेले होते. काही लोक तिथल्या स्थानिक लोकांनी अँब्युलन्स बोलवली आणि आपल्या ट्रॉमा केअरला तिला ऍडमिट केलेलं होतं. म्हणजे थोडा जरी वेळ झाला असता, म्हणजे थोडा जरी वेळ झाला असता तरी सुद्धा ती ती लेडीज वाचली नसती. मात्र त्या अमोल पाटीलच्या अमोल पाटीलचं नेटवर्क आणि अमोल पाटील तिथल्या लोकांनी अमोल पाटीलला सांगितलं, अमोल पाटील लगेच पटकन दवाखान्यात सांगितलं, त्यानंतर ते आम्हाला पोलिसांना पण फोन केला आणि त्यानंतर सगळ्या गोष्टी घडल्या. नंतर मग ठीक आहे, तपासाच्या दरम्यान वेगळंच आम्हाला समजलं की ती थोडीशी ती जी लेडीज आहे त्या लेडीज त्या ठिकाणी थोडीशी मेंटली थोडी डिस्टर्ब होती ती आणि त्यानंतर तो म्हणजे तो इन्सिडेंट रिव्हील झालेला होता. म्हणजे मला तुम्हाला काय सांगायचं आहे, जर समजा अमोलनं फोन केला नसता अमोलनं फोन केला नसता, अमोल त्या ठिकाणी गेला नसता, पटकन गेला नसता आणि थोडासा कालावधी वाढला असता तर त्या पंधरा वीस मिनिटं अर्धा तासामध्ये कदाचित त्या लेडीजचा प्राण पण गेला असता. आणि त्यानंतर ऍडमिट केले, त्यानंतर जवळपास कोमामध्ये ती लेडीज होती, अनकॉन्शियस होती जवळपास आठ आठ दहा पंधरा दिवस वगैरे. उपचार चांगले झाले सिव्हिल हॉस्पिटल जळगावला आणि आता ती लेडीज खूप चांगल्या पद्धतीचं लाईफ जगते. तर हे पत्रकार करत असतात. मला तुम्हाला एवढंच आणखीन पुन्हा पत्रकारांना मार्गदर्शन करण्या एवढा मी मोठा नाही, पण जेवढे अनुभव आहेत त्याच्यावर सांगण्याचा प्रयत्न करतो. आपण अनेक वेळा जे समाजातले शोषित, उपेक्षित, वंचित व्यक्ती आहेत त्या व्यक्तींची बाजू थोडंसं पुढे आणण्याचा आपण प्रयत्न करूया. आपण जर म्हणतो ना कॉमन मॅन आपला आपल्या समोरचा आपला टार्गेट आहे किंवा कॉमन मॅनला न्याय मिळाला पाहिजे वगैरे, तर त्या अनुषंगाने आपण सर्वांनी प्रयत्न करायला हवा. अनेक वेळा आपली जी भूमिका असते आपली जी भूमिका असते ती भूमिका आपली पुढे घेत असताना थोडंसं आपल्या आपल्याकडनं कोणाकडे अन्याय होणार नाही आणि आपली ही जी पत्रकारिता बॅलन्स्ड किंवा न्यूट्रल राहील, ट्रान्सपरंट राहील, या अनुषंगाने आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला हवा. या पत्रकारांच्या माध्यमातून अनेक गोष्टी असतात, म्हणजे खगोलशास्त्रातलं ज्ञान असेल, आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी असतील, क्राईम असेल, तुमच्या नगरपालिकेच्या गोष्टी असतील, इतर सगळ्या गोष्टी या पत्रकार पत्रकारांच्या माध्यमातून. म्हणजे अगदी मी मर्डरच्या मर्डरच्या स्पॉटला शंभर टक्के पत्रकार असतात. बॉडी इकडे तिकडे छिन्न विच्छिन्न झालेली असते. म्हणजे हायवेच्या साकेगावच्या एक ऍक्सिडेंट झालेला होता, त्या ऍक्सिडेंटमध्ये त्या माणसाचे हात इकडे पडलेले होते, मेंदू बाजूला गेलेला होता वगैरे, तिथं सुद्धा पत्रकार आमच्यासोबत होते. आता काय आमचं ट्रेनिंग असतं, आम्हाला मानसिकता झालेली असते, मात्र पत्रकार पण त्या ठिकाणी आम्हाला खांद्याला खांदा लावून काम करत असतात. एक तुम्हाला आणखीन पण एक ऍक्सिडेंट वांदोळ्याच्या त्या ऍक्सिडेंट झालेला होता बघा, तर त्या ऍक्सिडेंटमध्ये त्या बॉडीचे पार्ट त्याच्यासोबत गेले होते, त्या ट्रकच्या चाकासोबत गेलेले होते वगैरे. मग असे सगळे प्रसंग घडत असतात आणि ह्या अशा प्रसंगाच्या दरम्यान सुद्धा खांद्याला खांदा लावून आमचे पत्रकार काम करत असतात. आणि फार काय मानधन मिळते पत्रकारांना असंही नाही, खूप म्हणजे खूप असा मोठा पगार आहे. ग्रामीण पत्रकारांची पण अवस्था खूपच ह्या विदारक असते आणि या अशा सिच्युएशन मध्ये सुद्धा ते पत्रकार काम करत असतात, तुमची जी बाजू आहे ती बाजू मांडण्याचा प्रयत्न करत असतात. आज पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी सर्व पत्रकार मित्रांना मनापासून शुभेच्छा देतो. तुम्ही अशाच पद्धतीनं तुम हे जे काम आहे ते काम पुढे न्यावं आणि जो न्याय आहे किंवा आपण लोकांसाठी जस्टिस म्हणतो वगैरे, सोशल जस्टिस, त्या अनुषंगाने तुम्ही प्रयत्न करावे. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली आणि तुमच्याशी संवाद साधण्याचा एक खूप चांगला प्लॅटफॉर्म तयार करून दिला, त्याबद्दल नितीन खरे सर तुमचं, प्रेमजी तुमचं, अभिक तुमचं, तुमचं मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा।
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.